पुण्यातल्या मुंढवा इथल्या जमिनीचे गैरव्यवहार प्रकरण. या प्रकरणावरून गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात वादळ उठलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचे या प्रकरणामध्ये नाव आलं. यामुळे अजित पवार चांगलेच अडचणीत आल्याचं चित्र निर्माण झालं. विरोधकांनी अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू केली. या प्रकरणांमध्ये जो कोणी दोषी आढळेल त्याच्यावरती कठोर कारवाई करणार असं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्पष्ट केलं. आता एकीकडे हे सगळं घडत असताना या प्रकरणामध्ये एक मोठा ट्विस्ट आलाय. हे जमीन गैरव्यवहार प्रकरणी नोंदणी आणि मुद्रांक विभागानं नुकताच एक अहवाल सादर केलाय. यामध्ये दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी यांचं नाव असून त्यांना दोषी ठरवण्यात आलंय. मात्र यामध्ये पार्थ पवारांचं नाव नाहीये. त्यामुळे पुन्हा एकदा उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. पार्थ पवारांना या प्रकरणातून क्लीन चिट देण्यात आली आहे का, असा प्रश्नसुद्धा उपस्थित केला जातोय. पण मुंढवा जमीन गैरव्यवहाराच्या अहवालामध्ये नेमकं काय म्हटलंय? यामध्ये पार्थ पवारांचं नाव का नाहीये? त्यामुळे त्यांना क्लीन चिट मिळाली आहे का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. मुंढवा भागातल्या 40 एकर जमिनीचा व्यवहार पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चरच्या शीतल तेजवानी आणि पार्थ पवार, दिग्विजय पाटील यांच्या मालकीची असणाऱ्या अमेडिया कंपनीमध्ये झाला होता. बाजारभावानुसार या जमिनीची किंमत सुमारे 1800 कोटी रुपये होती. पण हा व्यवहार फक्त 300 कोटीमध्ये झाल्याचं समोर आलं. इतकंच नाही तर या व्यवहारामध्ये लागणारी सुमारे 21 कोटींची स्टॅम्प ड्युटीसुद्धा काही कागदपत्रांच्या आधारे माफ करून देण्यात आली होती. फक्त 500 रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरून एवढा मोठा व्यवहार पूर्ण झाला असा आरोप करण्यात आला. अमेडिया कंपनीमध्ये पार्थ पवारांची भागीदारी 99%. त्यामुळे या प्रकरणामध्ये थेट सहभाग असल्याचे आरोप पार्थ पवारांवरती झाले. या प्रकरणामुळे राज्याच्या राजकारणामध्ये मोठा गंधरोळ सुरू झाला. हा गैरव्यवहार अजित पवारांच्या मुलाशी संबंधित असल्यानं त्यांच्याभोवती संशयाचं वादळ निर्माण झालं. त्यातूनच विरोधकांकडून आणि सत्ताधारी युतीतल्या काही नेत्यांकडूनही अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. अजित पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर हा संपूर्ण व्यवहारच रद्द केल्याचं जाहीर करण्यात आलं. त्यामुळे हा व्यवहार रद्द करून अजित पवारांची खुर्ची वाचवण्यात आल्याची सुद्धा चर्चा झाली. एकीकडे व्यवहार रद्द करण्याचा निर्णय होत असताना या प्रकरणाच्या चौकशीसाठी अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती तयार करण्यात आली. त्यानंतर खारगे यांनी नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग, भूमी अभिलेख विभाग आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यकक्षेतल्या महसूल विभागाला या प्रकरणात नेमकं काय झालं याचे सविस्तर अहवाल देण्यास सांगितलं होतं. त्यानुसार नोंदणी उपमहानिरीक्षक राजेंद्र मुठे यांच्या समितीनं आपला अहवाल सादर केला. या तीनही विभागांचे अहवाल आल्यानंतर त्यांचा अभ्यास करून खारगे हे 24 नोव्हेंबरपूर्वी आपला स्वतंत्र अहवाल सरकारला सादर करणार आहेत.
दरम्यान खारगे यांच्या समितीनं या जमीन खरेदी प्रकरणी शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील यांना बुधवारी 19 नोव्हेंबरला मुंबईमध्ये हजर राहण्याचं समज बजावलं होतं. पण त्याआधी सादर झालेल्या मुठे यांच्या अहवालामध्ये पार्थ पवारांच्या नावाचा उल्लेख नसल्यानं त्यांना क्लीन चिट देण्यात येत असल्याची चर्चा सुरू झाली. आता नोंदणी उपमहानिरीक्षक राजेंद्र मुठे यांच्या अहवालामध्ये नेमकं काय म्हटलंय ते बघू. अमेडिया कंपनी आणि शीतल तेजवानी यांच्यामध्ये खरेदी विक्रीचा झालेला व्यवहाराचा दस्त 700हून अधिक पानांचा आहे. दस्तासोबत जोडलेल्या 7/12वरती मुंबई सरकार असं नमूद असून त्याला कंस आहे. त्यामुळे त्या जागेची मालकी सरकारची असल्याचं स्पष्ट होतं. 7/12 बंद झाल्याचं नमूद असतानाही तो दस्ताला जोडण्यात आल्याचं अहवालामध्ये नमूद आहे. दस्त नोंदणीच्या वेळी संबंधित सह दुय्यम निबंधकाने म्युटेशन प्रक्रिया पार पाडताना स्किप हा पर्याय वापरून दस्तातील मिळकत जंगम असल्याचं भासवून नोंदणी केली. ही जागा सरकारची असल्याची माहिती असतानाही तेजवानी आणि अमेडिया कंपनीनं जाणीवपूर्वक दस्त नोंदणी केली, असा ठपका यामध्ये ठेवण्यात आलाय. तसंच सरकारी जमिनीच्या या व्यवहारामध्ये मुद्रांक शुल्क माफी घेताना लेटर ऑफ इंटेंट जोडण्यात आलं असलं तरी जिल्हा उद्योग केंद्राचं पात्रता प्रमाणपत्र जोडल्या नसल्याचं दिसून आलंय. त्यामुळे दस्त नोंदणीच्या वेळी मुद्रांक शुल्क माफी ग्राह्य ठरत नसतानाही दस्त नोंदणी करण्यात आल्यानं त्यातून सरकारचा महसूल बुडवल्याचं स्पष्ट झालंय. या समितीच्या अहवालामध्ये पुढे म्हटलंय की दस्त नोंदणी करताना अशोक गायकवाड आणि इतर 271 जणांच्या वतीनं तेजवानींना 2006 ते 2008 या काळामध्ये दिलेल्या विविध 89 पॉवर ऑफ अटर्नीच्या प्रती जोडलेल्या आहेत. त्यापैकी 34 पॉवर ऑफ अटर्नी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवल्या आहेत. उर्वरित नोटरी केलेल्या आहेत. या 34 पॉवर ऑफ अटर्नीमध्ये कोणत्याही मोबदल्याचा उल्लेख केलेला नाहीये. तसंच 55पैकी बहुतांश पॉवर ऑफ अटर्नी ही कोणत्याही मोबदल्याचा उल्लेख न करता दिलेले आहेत. त्यावरून 55 पॉवर ऑफ अटर्नी योग्य मुद्रांकित म्हणजे आवश्यक तेवढ्या स्टॅम्पच्या नसल्याचंही समितीच्या निदर्शनास आलंय. ह्या 89 पॉवर ऑफ अटर्नी पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चरतर्फे शीतल तेजवानींना 2006 ते 2008 या काळामध्ये देण्यात आल्यात. मात्र अशोक गायकवाड आणि इतर 271 जणांच्या वतीनं पॉवर ऑफ अटर्नी म्हणून पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चरतर्फे शीतल तेजवानी असा उल्लेख करण्याऐवजी केवळ शीतल तेजवानी या नावाने दस्त नोंदवल्याचं समोर आलंय. वैयक्तिक अधिकारात पॉवर ऑफ अटर्नी दिल्या असतानाही तेजवानी यांनी मात्र त्यांचे दस्त वैयक्तिक पद्धतीनं नोंदवले. हीच बाब दुय्यम निबंधकाने तपासली नसल्याचं स्पष्ट झालंय. आता दस्तामध्ये मुद्रांक शुल्क माफी दिल्याचं निदर्शनास आल्यावरती दुय्यम निबंधकांनी ते मुद्रांकत जिल्हाधिकाऱ्यांकडे तपासणीसाठी पाठवणं आवश्यक होतं. मात्र त्यांनी तसं काहीच केलं नसल्याचं आढळून आलंय. आता या मोठ्या समितीने भविष्यामध्ये असे प्रकार रोखण्यासाठी राज्य सरकारला काही शिफारसीसुद्धा केल्यात. पण त्या भविष्यासाठीचे असल्यानं वर्तमानातल्या या जमीन गैरव्यवहार प्रकरणाला मात्र त्या लागू होणार नाहीत. दरम्यानच्या काळात सरकारने एकीकडे मुंढव्यातला हा वादग्रस्त जमीन व्यवहार रद्द करण्याचं जाहीर केलं, पण दुसरीकडे या जमीन खरेदी प्रकरणामध्ये नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाने पार्थ पवारांच्या अमेडिया एंटरप्राइजेस कंपनीला मूळ दस्त अधिकृत करण्यासाठी 21 कोटी आणि हा दस्त रद्द करण्यासाठी आणखी 21 कोटी अशा 42 कोटी रुपयांची नोटीस बजावली होती.
महाराष्ट्र मुद्रांक कायद्यानुसार ही नोटीस बजावण्यात आल्याचं सांगण्यात आलं होतं. पण महसूल मंत्री असलेले चंद्रशेखर बावनकुळे यांनीच या नोटिशीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. पण अवघ्या 24 तासांमध्ये घुमजाव करत नोंदणी आणि मुद्रांक विभागाने 42 कोटी मुद्रांक शुल्काची केलेली आकारणी योग्य असल्याची भूमिका घेतली. खारगे एक समिती या व्यवहाराची तपासणी करत आहे. समितीचा अहवाल आल्यानंतर अंतिम निर्णय घेतला जाईल, असंही ते म्हणाले होते. आता या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही अनेक आरोप केले आहेत. या प्रकरणी मोठ्या प्रमाणावरती विरोध झाल्यावरती अजित पवारांनी व्यवहार रद्द करण्यात आल्याचं सांगितलं. मात्र संविधानानुसार उपमुख्यमंत्री हे पदच अस्तित्वात नाही, त्यामुळे अजित पवारांना हा व्यवहार रद्द करण्याचा अधिकार नसल्याचं सांगत दमानिया म्हणाल्या की असे कोणताही व्यवहार फक्त कायद्यानुसारच रद्द होऊ शकतो, पण दोन व्यक्तींनी घोटाळा केला असेल तर त्यांना व्यवहार रद्द करण्याचा कोणताही अधिकार नसतो. त्यामुळे सरकारने हा व्यवहार रद्द केला तर आपण त्याच्या विरोधामध्ये न्यायालयात जाणार आहोत. मुंढव्यातली या जमीन गैरव्यवहार प्रकरणी मोठे समितीचा अहवाल आल्यावरती माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी पार्थ पवारांना क्लीन चिट मिळाल्याचं म्हटलंय. घोटाळ्याची सुरुवात ज्यातून झाली त्या एलएलपीच्या ठरावावरती पार्थ पवारांची स्वतःची सही आहे. जिल्हा उद्योग केंद्राचं लेटर ऑफ इंटेंट, कोट्यावधीचा स्टॅम्प ड्युटीतून सूट रजिस्ट्रेशनची सर्व प्रक्रिया, प्रत्येक कागद त्यांच्या स्वाक्षरीमुळे शक्य झाला. तरीही ते निर्दोष कसे काय ठरतात? ही चौकशी नाही, हे प्रशासनाने राजकारण्यांशी केलेलं संगनमत आहे. कागदोपत्रांचा मार्ग सुरू होतो आणि संपतो तो पार्थ पवारांपाशी, त्यामुळे त्यांना क्लीन चिट देण्यानं ह्या गैरव्यवहारामध्ये ते थेट सहभागी असल्याचं स्पष्ट होतं, असं कुंभार यांनी म्हटलंय. पार्थ पवार यांच्या कंपनीशी संबंधित असलेल्या मुंढव्यातल्या ह्या जमीन गैरव्यवहारामध्ये पॉवर ऑफ अटर्नीसारख्या महत्त्वाच्या कागदपत्रांपासून ते स्टॅम्प ड्युटी बुडवण्यापर्यंतच्या सगळ्या गोष्टी बिनभोकट मार्गी लावणारी एक साखळी कार्यरत आहे. या आरोपामध्ये थत्ती असल्याचे मोठे समितीच्या अहवालामधून अप्रत्यक्षपणे स्पष्ट होत आहे. तहसीलदारापासून दुय्यम निबंधकापर्यंतची आणि त्याच्याकडून होणाऱ्या गैरप्रकारांकडे डोळाझाक करणारी वरिष्ठ यंत्रणा यामध्ये कार्यरत होती. या टीकाही काही प्रमाणावरती खऱ्या असल्याचं अहवालामधून दिसतं. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? अजित पवारांना वाचवण्यासाठी सरकारी यंत्रणा पार्थ पवारांना क्लीन चिट देत आहे का? आणि असं असेल तर खारगे समितीच्या अहवालामधून काय निष्कर्ष निघू शकतो? या विषयीची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी गर्जना मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.